आधी मला कुठनं बाहेरून सप्लाय होतं? कुठनं सोलापूरमध्ये कुठनं येतं?
मुंबईवरून.
मुंबईवरनं कुठनं येतं? टाकळी नाका एरियातनं कुठनं येतं? काय बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हे मुंबईचे लोन जर हे ग्रामीण भागात आणि आमच्या देवस्थानाच्या इकडे जर पसरायला लागले, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा ही चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतली आहे. तुळजापूर सारखं देवस्थान आहे, त्या देवस्थानांमध्ये जर अशा प्रकारचे ड्रग्सचे व्यापारी कोणी असतील, कार्यरत असतील, पूर्ण नेस्तनाबूत करा, कोणालाही सोडू नका, कोणीही किती मोठा असेल तरी, कोणी असू द्या.
साहेब अडीच वर्ष साहेब अडीच वर्ष झालं तुळजापुरात ड्रग्सचा प्रकार चालू आहे. याच्यावर आम्ही सर्वांनी तुळजापुरातले पुजाऱ्यांनी त्यांना निवेदन एकदा नाही चारदा पाचदा दिलं. त्याच्यावर स्मरणपत्र सुद्धा दोनदा तीनदा दिले, परंतु ह्याच्यावर कारवाई होत नाही. उघड वीस ते पंचवीस वर्षाची मुलं एक आठ ते दहा ठिकाण ओपन उघडे आहेत तिथं घेतात साहेब.
बघा, मी सांगतो एस पी साहेब, तुम्हाला ह्या विषयावर मी मला बाकीच्या गोष्टी नंतर, पण ह्या विषयावर मी फार हे म्हणजे गांभीर्याने घेतलेलं आहे, कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय कानपिचक्या आल्या, कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये जर असे प्रकार घडत असतील आणि पुजाऱ्यांसारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर हे दुर्दैव आहे. मग आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल. तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात आणि तुम्ही ठम्मपणे बघत राहतात आणि तरी ड्रग्सचा व्यापार जर खुलेआम चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात. ठीक आहे, ठीक आहे,
सर, आम्ही हजार लोकांची सही देतो. हजार लोक घेऊन येऊ का उचला पोलीस स्टेशनला? मी आम्ही जर खोटं असलं तर आम्ही हजार लोक यांच्या
आम्ही
प्रश्न असा नाही, आता मी निर्णय दिला, बैठक झाली, बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे.
माणसं.
जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारांना धमक्या देतायत, म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही?
नाही.
मग कशाला त्यांना धमक्या देतात? चौकशी करा, आरोपी पकडा, कोणी असू द्या, यांच्यातला कोणी असेल त्यालाही आतमध्ये टाका.
Yes sir.